डॉक्टर देशमुख यांचा दवाखाना आणि श्री ओंकारेश्वर मेडिकल यांच्या चौथा वर्धापन दिन आणि स्थलांतर निमित्त भव्य शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कोंडावार हॉस्पिटलजवळ बागल हॉस्पिटलच्या बाजूला मारुती मंदिराजवळ नवामोंढा वसमत येथे दहा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता चौथ्या वर्धापन दिन सोहळ्याचं उद्घाटन माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या शुभहस्ते फीत कापून शुभारंभ करण्यात आला. या सोहळ्याला शहरासह तालुक्यातील सामाजिक, धार्मिक आणि राजकीय स्तरावरील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सोपान तुकाराम देशमुख, नारायण विठ्ठलराव देशमुख, गजानन नारायणराव देशमुख, लक्ष्मण नारायणराव देशमुख, मुरलीधर देवराव कदम, नाथराव तातेराव कदम, माधवराव रावसाहेब कदम, मारुती गणेशराव कदम आणि डॉक्टर बालाजी नारायणराव देशमुख तसेच समस्त अकोलीकर परिवार यावेळी उपस्थित होते.
मागील तीन वर्षापासून वसमत येथे सेवा देत आहे. माझा पहिले दवाखाना बाग हाफिज साहेबांच्या बाजूला होता. त्यानंतर आम्ही स्थलांतर केलं. पेशंटचा भर भरपूर म्हणजे प्रतिसाद जास्त होता, त्यामुळे थोडंफार मोठं हॉस्पिटल करावं अशी इच्छा होती. लोकांपर्यंत आपण चोवीस तास सेवा द्यावं अशी पण इच्छा होती. त्यामुळे एक असं थोडं एक नवीन उमेद घेऊन पुढं चालून थोडं हा वाढवावा हॉस्पिटल अशी इच्छा होती. त्यामुळे लोकांच्या सेवेसाठी आम्ही चोवीस तास तत्पर आहोत.
एक मिनिट, हां.
जनरल पूर्ण पेशंट वगैरे बघितले जातात. माझा पत्ता आहे, माझा मोबाईल नंबर आहे double seven double four double nine double six three one.